बुधवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास तीन बैलांची तस्करी करणारी बोलेरो पिकअप गाडी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी माणगाव तिठा येथे पकडली. यानंतर एकशे बारावर कॉल करून पोलिसांना पाचारण करण्यात आलं.
पटापट कॉल. कोण तो? कॉल पटापट. ड्रायव्हर मरे, उभं उभं. दुसरं कोण? काय रे? उभं राव. हय हय सर, बाबाच्या बाजूला. हा लेफ्ट राईट. गाडीचा नंबर दिसा होय.
हय राव रे, हय राव रे.
हा रे, हा हा हां चल हवं दुसरं फटाफट. हम्म. मांडीत तुमच्या खूप दम हा, पण बहिणी अशी.
यानंतर त्या तीनही बैलांना सरसोलीधाम येथे सुरक्षितरित्या हस्तांतरित करण्यात आलं. खरं तर आज महाशिवरात्री अर्थात भगवान शिवशंभूंचा सण. याच दिवशी भगवान शिवशंभूंचं वाहन असणाऱ्या नंदी महाराजांची तस्करी होणं ही दुर्दैवी बाब. सगळीकडे भक्तिमय वातावरण असताना अशा प्रकारची घटना घडणं म्हणजे पवित्र सणाला गालबोट लागण्यासारखं आहे. या घटनेमुळे हिंदू बांधव चांगलेच आक्रमक झाले असून मालवणच्या घटनेप्रमाणेच या घटनेतही बुलडोझर कारवाई करावी अशी मागणी सध्या होती आहे.
आज देशातील सर्वात मोठा सण म्हणजे महाशिवरात्र आणि आज या महाशिव शिवरात्रीच्या दिनी शंकर भगवानचे वाहन नंदीबैल, या नंदीबैलांची तस्करी कुडाळमधील गोदडवाडीतील वसीम नामक व्यक्ती त्याच्या बोलेरो गाडीतून तो तस्करी करत असताना सजग हिंदूतर्फे ती गाडी धरण्यात आली आणि त्या गुरांची हस्तांतर सरसोलीधाममध्ये करण्यात आलं. गेले पंधरा दिवस ज्या प्रकारे जिल्ह्यामध्ये जो काही प्रकार चालू आहे, जो सामाजिक तेढ निर्माण होत आहे, ह्याला कुठेतरी चाप बसणं खूप काळाची गरज आहे. पूर्ण जिल्ह्याचं नाव राज्यस्तरावरती खराब होत आहे. ज्या प्रकारे मालवणमध्ये बुलडोझर पॅटर्न राबवून ज्या प्रकारे जी काय देश विरोधात जी काय ती नांगी ठेचण्यात आली, अशाच प्रकारे हे जे प्रकार जे काय घडत आहे ह्यांच्या पण आर्थिक नाड्या आवळणं गरज गरज आहे. त्यामुळे आम्ही सजग हिंदू नागरिक तर्फे एक विनंती करतो आहे आमदार श्री निलेशजी राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांना की जसं मालवणमध्ये कठोर कारवाई करण्यात आली, बुलडोझर पॅटर्न राबवला, तसंच कुडाळमध्ये पण या गाडीवरती बुलडोझर पॅटर्न राबवून एक या समाजकंटकांना एक जरब बसवण्यासाठी समा मागणी आम्ही समज समस्त हिंदू समाजाकडे करत आहोत.